नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता धुळे मार्केट दाखवतोय मित्रांनो. आज तारीख आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. तर आज अन्वर शेठ यांची एंट्री झालेली आहे धुळे मार्केटला. बघू शकता हे दोन दोन दाती आहेत का?
हे दो- दोन्ही दादा, हे सहा सहा करताय आता.
हां, सहा सहा करताय का?
चार चार सहा सहा करू राहिले.
हे दो हे दोन आहेत आणि हे सहा सहा करून राहिले.
पस्तीसला. नाही, आता आलो मी, जरा उशीर आलेलो आहे.
बरं, आता एंट्री झालेली आहे.
हो, आता चालू चालू झालो मी आणि गुलाल मारलेला आहे.
बरोबर बरोबर मित्रांनो, क्वालिटी
आणि येता येताच आपण आहे ना ऑफर लावून देऊ.
हम्म.
हे तीस ला आणि ते पस्तीस ला,
हे तीसला आणि हे पस्तीसला द्यायचे आपल्याला.
तीसला ते पस्तीसला.
पस्तीस ला.
आदत गोरे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा, आणि हे तीन वासर आहे,
हे कसे भाव द्यायचं आपल्याला?
हम्म.
हे चार सहा तो सहा. कुठे घ्या,
चार सहा हे सहा, हे पहा मित्रांनो, हे चार दात सहा सहा दात
आपण जोडीचे पंच्याऐंशी हजार सांगतो.
बोलीचे पंच्याऐंशी
हम्म.
हा,
पंच्याऐंशी जोडीचे.
द्या घ्यायला मग होईल ना ऑफर मध्ये?
कमी जास्त होणार आहे. हा, ऑफर मध्ये होणार आहे.
हम्म.
एक पाहिजे
आता चालू आलेले ते एक नंबर क्वालिटी. एक चार दात आणि बाकी सहा सहा दात आहेत. बाकी इकडे आदत पण आहे.
क्वालिटी, एक शिक्का एक जात आहे. बघा वासर, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
एक नंबर, एक नंबर क्वालिटी
आणि आता धुळे बाजारला मागच्या आठवड्यात आलेलो होतो मी, आज उशिरा झालेलो आहे. आणि वासर कमी जास्त देणार आहे आपण,
कमी जास्त करून देऊन टाकणार.
देऊन टाकायचे आपल्याला चार, शंभर टक्के, शंभर
फक्त गिरेक पाहिजे.
बरं बरं, समोर
टक्के.
आणि गरीब आहे, चालू आहे,
आल्यावर वापस नाही.
बरोबर. ते पाहिलं
गरीब वासर आहे आणि शेवटी चालू वासर आहे.
बरं बरं
वासर एकच नंबर आहे, कमी जास्त देणार आहे, फक्त गिरेक आलं पाहिजे. गिरायकाला वापस नाही आपल्याकडे आल्यावर.
बरं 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 बरं
चार चार दात वासर आहे.
चार चार जाती वासर आहेत.
चार चार दाते
हा, आणि गरीब आहे एक सारखे, गाडीला चालू आहे.
एक सारखे गरीब एकदम. बरोबर.
गाडीला चालू आहे.
आणि हे बारीक वासर आहे,
हो
हे लहान छोटे छोटे.
हे छोटे छोटे, हे चार आहे, फक्त पासष्ट हजारला चार आहे.
बरोबर.
पासष्टला चार.
पासष्ट हजाराला चार,
आणि एका हजाराने सहा कणी घेतले तर पाच हजार डिस्काउंट आहे.
बरं,
बस साठला.
हा, साठला डायरेक्ट
म्हणजे साठ हजारला डायरेक्ट
बरोबर. तर मित्रांनो एकदम रिजनेबल किमतीमध्ये
साठ हजारला चार देणार आहे.
चार.
साठ हजाराला चार द्यायचे आपल्याला, एकदम ऑफर आहे शंभर टक्के.
हा, ऑफर आहे आज, कमी जास्त देतो तर आपण वापस नाही पाठवत गिरायकाला.
धुळे मार्केटला आल्यानंतर आपली ऑफर राहते म्हणजे राहते
बरं बरं
गिरायक आपल्या नावावर आल्यावर कमी जास्त देणार, असं नाही का आठवून पाहिजे इतकेच पाहिजे, नाही तो
शंभर टक्के.
बरं बरं
तो व्यवसाय नाही आपला.
बरोबर आहे, खरी बात आहे मित्रांनो.
हा, फक्त असं आहे कस्टमरला माहिती पाहिजे
बरं बरं
बरोबर
का शेठ धुळ्या बाजारात येतात, कमी जास्त विकून जाता बा.
हां, आणि
बरोबर आहे, बरोबर.
हा,
धुळे मार्केटला तुमच्याशिवाय कोणी वासरं आणत नाही आता.
नाही आणत नाही, आणत नाही.
असं नाही आणत आहे.
वासरांसाठी काही लोकांना तुमची वाट बघावं लागते, कारण की वासरं
हा
बरोबर बरोबर, दोन तीन फोन आले ते मला.
तुम्ही विकतात. हां,
कशी तुम्हाला लई उशीर होऊन गेला आता.
हा, उशीर झाला ना, आता तिकडून माल येतो, इकडून येतो, म्हणजे
बरोबर. हा
बरं.
तिकडून येताना टाइम लागतो
टाइम लागतो आपल्याला, बरोबर
हां.
ना, असं आहे ना.
आहे, खरी गोष्ट आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
माल सुपर आहे. हा, पस्तीसचे वासर तीसला
आता तिथे हो
हम्म.
आणि चाळीसचे वासर पस्तीसला.
पस्तीसला.
पस्तीस ला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा, वासर एकदम चांगले आहे
आदत आहे, लहान एक सारखे एकदम
वासरं चांगले आहेत मित्रांनो.
आणि कमी रेट आहे फक्त
बरोबर
एकदम कमी रेट आहे, ऑफर आहे आज.
घेणाऱ्यासाठी, कारण की शेतकरीचा बी यावर्षी
बरोबर. नुकसान झालेलं आहे फार.
सीझन कमी झालेलं आहे.
बरोबर, अजिबात नाही, पंधराशे.
मक्याला बी भाव नाही, दोन हजारचा मक्का पंधराशे चौदाशे, त्याच्यामुळे आपण बी कमी लावला. वीस हजारचा वासरू पंधरा हजारला,
बरोबर.
बरोबर, शंभर टक्के देऊन टाकायचे मित्रांनो.
असं आहे. चारी हजार बच्चे, चारी चारी, फक्त पासष्ट हजार म्हणजे सिक्स्टी फाय.
सारे आदत एक नंबर क्वालिटी, एक नंबर सिक्स्टी.
बरं बरं
हा, पासष्ट हजारला चार.
ऑफर मध्ये साठला देऊन टाकायचे आपल्याला चार एकाने घेतले तर
चार हजार एकाच जणांनी घेतलं.
चार एकाने घेतले पाच हजार डिस्काउंट.
शंभर टक्के चार
साठला.
हा, साठ मध्ये चारही देऊन टाकायचे.
आपल्याला साठ मध्ये देऊन टाकायचे आपल्याला चारही.
आणि अजून काहीतरी भाडं सोडू त्याला.
बरं,
असं आहे का?
हा, अजून साठ मध्ये बी भाडं सोडू आपण.
बरोबर.
भाडं पण सोडणार.
असे
साठ मध्ये मग कमी करणार आहे मित्रांनो.
म्हणजे फक्त समोर गिऱ्हाईक यायला पाहिजे फक्त.
जवळ कोणी राहायला जाणारा हजार दोन हजार भाडं लागतं ते बी सोडून देऊ अजून.
हो, सोडून देऊ आपण, फक्त घेणारा पाहिजे
घेणारा
बरं बरं
बस.
पाहिजे फक्त बस.
घेणारा पाहिजे, समोर आलं पाहिजे गिऱ्हाईक.
शंभर टक्के.
घ्या पुढे घ्या चारी वाजरा
या
पुढून घ्या तुम्ही.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, साठ हजार
चांगले आहेत, मस्त क्वालिटीचे आहेत. साठ हजारमध्ये बी भाडं सोडणार आहेत मित्रांनो जर चारी
बस बस इकडे घ्या.
फक्त घेणारा पाहिजे, कारण धुळे मार्केटमध्ये स्वतः आदत वासर आहे आणि अन्वर शेठ आलेले.
कोणी घेतले तर.
तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर कुठं त्या बाजारात
वासर एकदम नमूद आहे, चांगले वासर आहे हो.
सध्या धुळे बाजारला आहे ना दोन तीन हप्त्यापासून अन्वर शेठ वासरे
हा, एकच नंबर आहे. कोण देणार आहे पंधराच्या भावाने?
कोणीच देणार नाही.
नाही.
हा,
फक्त आपण मार्केटला आलो धुळ्यामध्ये, देऊन टाकायचे आपल्याला ते.
उशीर झाला गाडीला,
बरं बरं
बरोबर.
पंधराच्या भावाने.
पंधराच्या भावाने.
हा, आणि हे बी वासर आहे ना,
हम्म
हो
आपण सांगायला ऐंशी पंच्याऐंशी सांगतोय.
बरोबर.
तिघं वासर त्यांनी एक एक मालकाने घेतले ना तिघ,
हो
हम्म
तर आपण जोडीचे ऐंशी पंच्याऐंशी सांगतो, पण लाखाला तीन आहे.
बरोबर. ठीक आहे,
लाखाला तीन,
हा,
लाख आला,
तिघ
लाखाला तीन आणि त्याच्यात दहा हजार डिस्काउंट,
क्या बात आहे.
दहा हजार डिस्काउंट, नव्वदला,
फक्त नव्वद हजाराला
म्हणजे तीस ला एक. हा,
नव्वद हजारला तिघ येतील मग.
मित्रांनो, एक तीसला म्हणजे नव्वद हजाराला तिघी देणार आहेत आपण.
नव्वद हजारला तिघ,
बरं बरं
तिघी घेतले तर
तिघ एका मालकाने घेतले, एक
बरोबर.
तर नव्वदला
लाखाला द्यायचे
हो,
हम्म डिस्काउंट
आणि दहा हजार डिस्काउंट,
दहा हजार रुपये डिस्काउंट द्यायचं आपल्याला.
द्यायचं
नव्वदला तीन,
बरोबर, एकदम रिजनेबल आहे,
एकदम रिजनेबल. भावच नाही कुठल्या मालाला.
अजिबात नाही यार.
हम्म, ठीक आहे, घेतले एक लाखाला, ठीक आहे, घेतले एक लाखाला आणि
ठीक आहे, घेतले तर लाख
एक लाखाला दहा
दहा हजार डिस्काउंट.
दहा हजार रुपये डिस्काउंट नव्वद
हजार डिस्काउंट.
हा, म्हणजे नव्वदला बसणार आहे.
पर्यंत, तीस तीस
बरं बरं फक्त समोर यायला पाहिजे गिरेक.
हा, शेतकरी आखून झाला पाहिजे बा.
शंभर टक्के होईलच.
हा, आणि कमी जास्त इकलं म्हणजे कसं आहे, दुसऱ्यांदा गिऱ्हाईक येतं आपल्याकडं.
बरोबर आहे, खरी बात.
असं आहे, आपल्याकडे सर्व माल असतो.
बरोबर, जे लागेल ते.
लाखाला बी दोन आहे आणि पन्नास हजाराला बी दोन आहे, असा हिशोब आहे आपला.
पन्नास लाख दोन आहे,
कुठलंही गिऱ्हाईक आपल्या नावावर येऊ द्या, वापस नाही पाठवणार, फक्त घेणारा पाहिजे,
अजिबात नाही देणार पाहिजे
बरोबर.
खरोखर घेणारा पाहिजे.
शंभर टक्के,
हा, आता हे तीसच्या भावाने कुठे मिळणार आहे?
नाही.
कोणीच देणार नाही.
हा, साठला जोड, तीसला एक.
तीसला एक.
या पुढे जरा हा? बघा वासराची झलक. असं या इकडून बघा, वासराची झलक बघा, क्वालिटी बघा आणि कुठंच काही नाही, एकदम हिशोबाने देणार आहे आपण वासरा. लाखाला तीन आणि दहा हजार डिस्काउंट.
दहा हजार डिस्काउंट.
डिस्काउंट नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत. ठीक आहे, एका मालकाने घेतले, अटी लागू आहे हा,
हो हो
अटी लागू आहे. तिघं एकाच माणसाने घ्यायला पाहिजे तेव्हा
अटी लागू आहे.
तेव्हा नव्वदला द्यायचे समजा.
नव्वदला सोडणार.
तिघ एका माणसाने घेतले लाखाला,
हो हो
लाखाला
दहा हजार डिस्काउंट.
दहा हजार रुपये डिस्काउंट होणार
दहा हजार डिस्काउंट. बरोबर.
हा, असं आहे ते.
शंभर टक्के.
हम्म.
बाप.